अहययो रामा पापा आययो ये कचतुर नार बड़ी होशियार करके सिंगार मेरे मन के द्वारा गुस्सा तो गुस्सा जाय मेरे मन के द्वारा एक चतुर नार बड़ी होशियार आययो चंद्रा एक बेडे बीड़े आयययो बावळट मैं चंद्र नाही सुने ना काय रे मूर्ख बाई मानसले बेडी मागता का आय्यो कोणा कोणाबरोबर आल इथं होय बाहेर नाही ना जे आम्ही ते पाहुणे पोरगे बघायला आल की जे असं की मग हो की घरात दिवस पागल पाल बावळ अय्यो रामा लागत लागत का आंबे काय आला गेल तो ओ तिकडं पोडा

ಜಾರಡಬ ಚಿಲ್ ಶ ಬಸ್ಲ ಬೇ ಪರಗ ಬ नाही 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 आमच्या इकडे पद्धत अर्ध महाराष्ट्री महाराष्ट्रीयन अर्ध साऊथ इंडियन नाही नाही बात नाही पोरगा एकदम शांत अलीकडं बस ना शांत बस नाही तर टॉप टू नीट बस ना मी काय म्हणतो आता पोरगा ये माझ मेव ना शांत याच्याकडे लाक्षी द्यायचं नाही पोरगा एकदम सुंदर कामाच बघा अह रात्रंदिवस करत बघा दिवस काम हा मला नाही आधी तस काही म्हणत आणू नका बघत तुम्ही मी काय म्हणतो हा बोला तुमची पण सोडा की पोरगी म्हणतो मी गावा अन्ना ऐका ना तुमचं दाखव के काय फोर घे तुमच्या पोरीच काय नाव असत पोरीच नाव अहो तुम्हीच विचारून सोडा की बोलता येताय ऐकता येत तुम्हाला पण कळलं पाहिजे कि आला की तुम्हीच विचारा की धरलं का गाप गाप वास म्हणतो मी बर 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 अयो मी काय माहिती म्हणून म्हणतो बोला पोरगा काय करत असतो पोरगा एकदम सुंदर थोडं टेन्शन आलं की मग बसतो बस ध्यानाला बसतो ध्यानाला की बस नाही नाही अह गोविंदाच्या ध्यानाला बसत आणि एकदा ते ध्यानाला बसलं की मग ते मित्राकडे जात आणि मग भजन करत भजन भजन आणि मग तुम्हाला सांगतो थोड बसत झालं का भाजना मग ते रात्री जात बघा हरिपाठाना जात हरिपाठानं पोरग एकदम सुंदर धार्मिक दिसलं मला थोडस कन्फ्युजिंग बोलतात मोठा माणूस दिसला का मी लगेच त्याच धर्त फोर शांत शांत ना तुम्ही बोला की थोडा हे मराठी काय बोलत हे मराठी असत आमच्या शेजारीला असे मला मराठी नाही कामच नाही तुम्ही बोलत सांग की पोहराच काहीतरी हे सार प्रतिष्ठिता हे गावच तंट मुक्ती अध्यक्ष हे तंट मुक्ती अध्यक्ष पण तंट हे काही मिटत नसत पण हे कायम हसत असत आनंद यांच स्माइल आणि तंटा मिटत मिटता म्हणजे दांब्याला जरी गेलं तरी श्रद्धांजली तुमचं पण हसू काय हे जाऊ द्या बोलण्याचं जाऊ द्या घेता का तुम्ही काही आम्ही म्हणजे नाम वगैरे देवाचं नाम वगैरे घेता का नाही सारखं बघा ऐके आज तर काय पोरल पोर यांच्या बायकोचा भाऊ असत एकदम आमच्या जवळच बघा ते घरीच बांधलेलं असत त्यांच्या चेअरमनच्या आता शांत बसा कोरीला बोलवा अहो आत्ता बोलवते की बोला आली का ये बरं जाऊ नाही इकडं हे बघा आली कुठं दिसत आली बघा आई आई बस कोरी बस कुठ लागत रागत पॉरे दे हा बोला बोला म्हणत मीच म्हटलं किंवा काय का विचारायचं विचारून घ्या हा विचारत विचारत लाजत का नाव विचार पॉरेला हा तुमचं नाव तुमचं नाव काय असतं म्हणतो मी మేకా అన్నా విచారల పొర విచారల తు పొర సోరగి నా జీవన इडली डोसा सांबर काय म्हणू नका वा वा सकाळी जात आणि संध्याकाळीच येत बघा दिवसभर म्हणजे हा म्हणजे ते पार्लरचा कोर्स करत ना हो तोंड सांगवायचं काम करतंय ना सरळ बोल बोरायच्या मला परिणाम होतो असं म्हणू नका सगळे येत आहे बघा मग एक काम करा अध्यक्ष बोला ना मग येत एकदम जमत बघा काय काय पोडायचे का सोपार आहे टाका अग मला आ, मी काय म्हणतो लग्न झालंय ना तर तू कल्याण असं म्हणतो हा ते कल्याण झालंय ना मग तू इकडे काय करत असती आपण तिकडे हनीमून असती आपला अय्यो आमच्याकडं असलं काही नसती म्हणजे देवाला जेव्हा जाऊन येत असती ना गोविंद गोविंद नवस नवस फेडलं की मग सगळं काही असती काय नवस असती अस मी मे, एकटी देवाला जात असती एकटी राम पापण तर मी जात असते बघा आता अगं तू एकटी देवाला जात असती इथपर्यंत ठीक असती पण ते सोन नानं दाग दागिने साड्या सगळ्या कशाला नेत असती म्हणतो मी प्रथा असती ना अशी कोणती प्रथा असती सगळं कपडे नेत असती आमच्याकडे अशीच प्रथा असती हो मला वाटत असती तू काय दोन तीन महिने तिकडेच राहत असती काय का नाही मी वाजेपर्यंत परत येत असती हे ये सगळं कशाला असती हे नवस नवस गोविंद गोविंद हे देवाला दाखवा लागत असती चार वाजेपर्यंत येत असती हा जात असती मग मी जात असती जात असती लवकर येत असती <laughs> नवास नवास गोविंद गोविंद खूप वेळ झालाय तरी येथे वाट बघायला लावली मला पटकन काम झालं ना आपण मोकळे होऊन जाऊ आली का हा बघ सगळं घेतलं हो सोनं साड्या दागिने सगळं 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 घेऊन बरं झालं जीव थकला पार एवढं नाटक करून करू जाऊ दे आता काहीतरी आपल्याला करा, थोडं करायचं लागेल ला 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 उचला पटकन कुणी बघेल आपल्याला चला चला पटपट चला, चला, चला चल